Hello, good morning friend, Shri Swami Samarth. कशा आहात सगळेजण? तर तुम्ही बघू शकता ही ओवी कशी खेळायली होती. तर मला म्हणली होती, माऊ मला सगळे खेळभांडे वगैरे व्यवस्थित लावून दे. मग मी तिला खेळभांडे वगैरे व्यवस्थित लावून दिले. मला म्हणत होती तू पण माझ्यासोबत खेळ. पण काय झालं ना की आई आणि भैया शुक्रवारच्या बाजारात गेल्यामुळे मग मला खेळायला नाही जमलं तिच्यासोबत. पण मी कधी कधी खेळते तिच्यासोबत, कारण ती लय छोटी आहे. मग तिचा हट्ट पूर्ण करावाच लागतो आणि छोट्या लेकरांचा हट्ट पूर्ण केला नाही तर खूप रडत असतात ते. त्याच्यामुळं म्हणलं ठीक आहे, म्हणलं खेळते मी तिच्यासोबत. मग मी खिचडी वगैरे नंतर बनवून मी तिच्यासोबत खेळायला लागले. तर मला म्हणाली मग माऊ आपण दोघीजणी खेळभांडे खेळूयात, आपण खिचडी बनवून ठेवूयात, नंतर मामाला ना आईला चहा बनवूयात, मग तोपर्यंत ते भाज्या घेऊन येतात, त्यांना थंडी वाजते, चहा बनवूयात. मग ठीक आहे म्हणलं. आता छोट्या लेकरांचं कसं असतं माहिती आहे ना, ते काहीही बोलत असतात. त्याच्यामुळं मग मी म्हटलं ठीक आहे म्हणलं, खेळावंच. मग नंतर थोड्या वेळाने मला म्हणली माऊ आता खेळभांडे नको खेळायचे म्हणली, आपण आता थोडासा डान्स करूयात. मी म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग मला म्हणली माऊ अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, त्याच्यावरती मी डान्स करते, तू गाणं लाव. मी म्हणलं ठीक आहे लावते म्हणलं. मग मी तरी गाणं लावलं तर डान्स करायला. मग नंतर मला म्हणाली नको मला डान्स करायचा, मला हे कर, हे पाहायचं आहे. ठीक आहे म्हणलं.
नाव काय आहे?
ओवी.
पप्पाचं नाव काय आहे? पप्पाचं नाव?
सुदर्शन.
आणि नाव?
ताडोल.
हां, मम्मीचं नाव?
मोहिनी.
आईचं नाव?
आईला.
बाबाचं नाव?
दादी.
मामाचं नाव?
मेदा.
आणि माऊचं नाव?
माऊ.
हां.
ठीक आहे म्हणलं. मग नंतर मला म्हणाली माऊ मग मी आता माझे आपल्या सगळ्यांचे नावं सांगते, माऊचं तुझं सगळ्यांचं सगळ्यांचं नावं सांगते म्हणली, पप्पांचं वगैरे. ठीक आहे म्हणलं. मग नंतर मी काय केलं, सगळं आवरायला घेतलं, कारण आता संक्रांत पण येत आहे. मग त्याच्यामुळं म्हटलं घर वगैरे आवरून घ्यावं. मग सर्वप्रथम हॉल वगैरे आवरून घेतला. पण हॉलचं नंतर मी व्हिडिओ नाही टाकलेला, फक्त किचनचंच सगळं आवरलेला व्हिडिओ टाकला. किती पसारा झाला होता बघा, पाहू शकला तुम्ही. मग नंतर कुकर वगैरे व्यवस्थित लावले, डब्बे सगळे व्यवस्थित पुसून वगैरे लावले. आणि मग नंतर तुम्हाला माहीतच असेल ना, पप्पा माझे पप्पा म्हणजे ते आपल्या संक्रांतीला यूज करतात ना, ते त्या वाणामध्ये टाकतात बिबवी, तर ती पप्पांनी आणल्या होत्या गावाकडून. तर त्याचा व्हिडिओ पण मी काढलेला आहे आणि पप्पांनी ते काढायले होते. बघा ना तुम्ही पप्पा कसं काढत आहेत ते पण पाहू शकता तुम्ही. बघा हे अगोदरच्या बिबवे आहेत, ते वाळलेले आहेत आणि दुसऱ्या ज्या आहेत ते पिवळ्या दिसत आहेत, तर ते पप्पांनी आज आणलेले आहेत. तर त्याचं ते जे हे आहे ना बिबवा, हा काळा, तर हा काळा बिबवा असं खूप शुभ मानतात त्याला. तर हे कोणासोबत पण देतात ना, आपण जर कुठं गेलात बाहेर तर आपल्यासोबत काही खायचं वगैरे देत असले तेलकट, तर त्याच्यासोबत टाकून देतात ते बिबवा, तर ते खूप चांगलं असतं म्हणे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ वगैरे कसा वाटला तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
बघा ना, हे किती छान आहे आणि सबस्क्राईब.
Thank you.